मस्जिद बांधायची होती, मात्र त्याला कुठेतरी सरदार वल्लभभाई पटेल यांनी विरोध केला असं राजनाथ सिंग म्हणाले.
राजनाथ सिंगचं डोकंच आता सध्या ठिकाणावर नसल्यासारखं वागताय, कारण यामध्ये कुठून अभ्यास करतात हे लोक, काय करतात कोणाला ठाऊक. अरे तुम्ही एकीकडे जरा तुमच्याच याचा शहानवाज हुसेनचं भाषण पार्लमेंटमध्ये ऐका, काय बोलले होते ते. मग तुमच्यामध्ये ते एक बोलतात, तुमच्याच पक्षाचे ते नेते होते भारतीय जनता पक्षाचे शहानवाज हुसेन यांचं भाषण काढा. नेहरूंनी काय केलं, ते म्हणतात बाबरी मस्जिद पाडायसाठी किंवा त्या ठिकाणी नेहरूंची भूमिका त्यावेळेस बाबरी मस्जिदीच्या विरोधात होती असं म्हणतात. मला हे कळत नाही. आणि हे म्हणतात की राम मंदिराच्या विरोधात होता. नेमकं तुमच्या मनात काय आहे आणि तुम्हाला काय सांगायचं आहे हेच कळत नाही. त्यामुळे हे केवळ मंदिर मस्जिद, भारत पाकिस्तान, हिंदू मुस्लिम या भोवतालच लोकांना फिरवत ठेवतात. हा देश जगामध्ये महिलांवरील अत्याचारामध्ये क्रमांक 1 वर गेलेला आहे, हे माहित हे दाखवत नाही, हे सांगत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये हा देश जगामध्ये सर्वात 1 नंबरवर गेला आहे, हे सांगत नाही. बेरोजगारीमध्ये हा देश जगात 1 नंबरवर गेला आहे, हे सांगत नाही. आणि हे सांगतात राम मंदिर, बाबरी मस्जिद, हिंदू मुसलमान एवढ्यावर त्यांना फिरवायचा आहे. देश खड्ड्यात गेला तरी चालेल, हिंदूंची मतं मिळवण्यासाठी ही बनवाबनवी आहे. हिंदूशी सुद्धा यांना काही देणं घेणं नाही.